सॉरी सॉरी, तुम्ही या.
मोठ्या फरकाने झाली. चल, असू दे.
जर पाहिलं, मागच्या वेळी जो पराभव झालेला होता तो पराभव झाल्यापासून ते आजपर्यंत पुढं लढायचं या हिशोबानेच काम केलं आणि जे काम करतो त्याला जनतेने कामाची पोचपावती दिली, हे यातून आज सिद्ध झालेलं आहे.
आपण खरं तर आपला विजयी सेलिब्रेशन करताना भावूक झाला होता. आपल्या वडिलांच्या खरं तर आठवणींना आपण एक उजाळा करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला. एकंदरीतच आपल्या वडिलांच्या स्मरणाचं काय सांगाल विजयानंतर?
खऱ्या अर्थाने तर मागच्या वेळी ज्यावेळी पराभव झाला होता त्या दिवशी माझ्या वडिलांनी पण निश्चय केला होता, काही झालं तरी आपल्या मुलाला पंचायत समितीच्या दालनामध्ये पाठवायचं. पण हे त्यांचं स्वप्न होतं आणि त्याही दिवसापासून त्यांनी सांगितलं होतं, तू असं काम कर की येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये तुला पंचायत समितीमध्ये जाण्यापासून कोणीही रोखणार नाही. परंतु दुर्दैवाने ते आमच्यातून निघून गेलेत. त्यांचं स्वप्न साकारताना ते पाहण्यासाठी पाहिजे होते, एवढंच सांगू इच्छितो.